गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मी चालली आहे हर्षूच्या कॉलेजमध्ये. तिचं ॲडमिशन करायचं आहे, त्यासाठी मला अचानक हॉस्पिटलवरून येऊन इकडे जावं लागत आहे. तिच्यासोबत चालली आहे मी, कारण की ॲडमिशनची फी वगैरे सगळी जमा करायची होती. तर हा आहे वडगावचा रोड, जो की बरेच जण ओळखत असतील, काही जणांना माहीत पण नसेल. तर मी सांगते की हा आहे वडगावचा रोड, जिथून मांडवगण इथे तिचं कॉलेज आहे, तर तिकडे आम्ही निघालेलो आहे. जर अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा लवकरात लवकर आणि चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करत चला की तुम्हाला ब्लॉगिंग कशी आवडते. लवकरात लवकर तुम्हाला पोहोचवणार आहे आपण एका मस्त अशा कॉलेजवरती. तर हर्षूचं कॉलेज खूप सुंदर आहे. मी फर्स्ट टाईम गेले होते, त्याच्यानंतर आता ही आहे सेकंड टाईम माझी जाण्याची. तर यानंतर ना आम्ही, हा आहे मेन चौक वडगावचा. त्यानंतर ना आम्ही इथं टाकलं पेट्रोल. तर पेट्रोल पंपावरती जाऊयात आधी. मस्तपैकी हर्षूला चला चालवायला लावलेली आहे मी बाईक, कारण की दरवेळेसला ती मला बाईक चालवायला लावते आणि मी खूप बोर होते. स्टार्टिंगला बाईक चालवायला खूप मजा यायची, बट आता खूप कंटाळा येतो. वातावरण, पाऊस, ऊन. पावसात एक ठीक आहे, पण उन्हाळ्यात मला बिलकुल पण बाईक चालवायला आवडत नाही. आणि इकडे आपण वळालो एका छानशा पेट्रोल पंपावरती. इथं पेट्रोल टाकून आम्ही निघणार होतो पुढं, पण हर्षूने इथे मध्येच गाडी बंद केली. असा जोरदार पचका आमचा करून टाकला तिने. आणि त्यानंतर ना आम्ही इथं पुढं आलो आणि पेट्रोल टाकलं. तिथून निघणार होतो कॉलेजकडे. तर कॉलेजकडे जाण्याचा रस्ता तुम्हाला दाखवते, चला. त्यानंतर ना आम्ही पोहोचलो कॉलेजमध्ये फायनली आणि खूप वेळ बसल्याच्या नंतर ना हर्षूचं ॲडमिशन वगैरे झालं. तर इकडे आहे हर्षूचं कॉलेज. तर इकडं आम्ही फी वगैरे जमा केली आणि निघालो परत घराकडे. घराकडे निघाल्याच्या नंतर ना छोटासा एक सीन तुम्हाला दाखवायचा होता. तर हे आहे कॉलेजचं फ्रंट साईड, ज्याच्या मागे पाठीमागे खूप सुंदर अशी म्हणजे कॉलेज आहे. तर त्यानंतर ना आम्ही निघालो. खूप सुंदर वाटलं, कारण की बऱ्याच क- कालावधीनंतर ना मी कॉलेजला गेले होते. तर हे आहे आमच्या इथलं रासाईचं मंदिर.